नमस्कार, मी वर्षा लवलेकर. काव्य वर्षा चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज कोजागिरी पौर्णिमा आहे, तेव्हा पौर्णिमेचं औचित्य साधून मी पण एक आपल्यासमोर प्रेमगीत सादर करीत आहे. शीर्षक आहे पहिली कोजागिरी. नभरुपेरी दिशा रुपेरी, नभरुपेरी निशा रुपेरी, चांदण्यात न्हाली अवनी सारी, चांदण्यात न्हाली अवनी सारी. रूप गर्विता रोहिणी, रूप गर्विता रोहिणी, शशी सवे बघा करी साजरी कोजागिरी. शुभ्र रुपेरी टिपूर चांदणे, शुभ्र रुपेरी टिपूर चांदणे, मोहवी साऱ्या मना. मोद भरे कोजागिरी गाती सुस्वरे ललना, मोद भरे कोजागिरी गाती सुस्वरे ललना. पुनवेच्या राती धुंद झाली, पुनवेच्या राती धुंद झाली अवघी वसुंधरा. अंग अंग शहारे सख्या रे, बघ ना हा बोचरा वारा. नभी पाहता चंद्रासवे रोहिणीसी, नभी पाहता चंद्रासवे रोहिणीसी, मनी प्रीतीचा उसळला सागर, मम मनी प्रीतीचा उसळला सागर. ये ना लवकर प्रिया, ये ना लवकरी प्रिया, दोघे मिळून करू कोजागिरी जागर. बदाम पिस्ता केशर युक्त, बदाम पिस्ता केशर युक्त, आटीव दुधाचा प्याला. संध्या समयीच चांदण्यात, संध्या समयीच चांदण्यात, तुझसाठी ठेवियला. झडकरी येऊनी सजना, झडकरी येऊनी सजना, मम मनीची आस करी रे पुरी. झडकरी येऊनी सजना, मम मनीची आस करी रे पुरी. काय आस आहे बरं, पाहूया. तव मिठीत व्हावी साजरी, तव मिठीत व्हावी साजरी, आपुली पहिली वहिली कोजागिरी, आपुली पहिली वहिली कोजागिरी. धन्यवाद.